मला बोलून आपण या ठिकाणी अ, बोलण्याची पण संधी दिली, माझं स्वागत केलं. अ, आपण सर्व मुलांना स्किल ट्रेनिंगच्या आता हे सेंटर उभं आहे. मला असं वाटतो की या जिल्ह्यामध्ये दोन तीन असं असे हायस्कूल आहे, कॉलेजेस आहे, ज्यामध्ये हायस्कूल आणि कॉलेज आणि स्किल डेव्हलपमेंट तिन्ही विषय शिकून अ, शिकवणं चालू आहे आणि त्यापैकी शिवाजी कॉलेज आहे. त्याच्याबद्दल पूर्ण टीमचे अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना फक्त मला अ, असे पॉईंट्स ठेवायचे आहे की आपण सर्वांनी जे आहे, अ, आपण कुठल्या पण फील्डमध्ये असू, आपल्याला दोन ते तीन विषयामध्ये काम केलं पाहिजे. पहिल्यांदा तर ज्या मुलांचा इंटरेस्ट आहे स्पर्धा परीक्षामध्ये, त्या मुलांच्या इंटरेस्टमध्ये आपण स्पर्धा परीक्षा चांगल्याप्रमाणे अ, आपण त्याची तयारी करून अ, जास्तीत जास्त त्याच्यामध्ये प्रयत्न करून एक अ, असा प्रयत्न करावा की आपण त्याच्यामध्ये यशस्वी असो. कारण एकदा आपण स्पर्धा परीक्षामध्ये भाग घेतला आणि त्याच्यामध्ये कुठलाच आपला अ, यशस्वी झालो, मग आपली लाईफच्या एक जे पर्सनॅलिटी आहे, पर्स्पेक्टिव्ह आहे, ते वेगळ्याने चेंज होतात. त्याचं उदाहरण तर मी अ, आजपर्यंत म- मला असं वाटतो चार स्पर्धा परीक्षामध्ये बसलो आहे. अ, आपल्या सर्वांच्या स्कूलपासून अ, परीक्षा सुरू होतात. त्याच्यानंतर आपला ग्रॅज्युएशन जे आहे, ग्रॅज्युएशन एक चांगल्या प्रमाणे केलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये आपण चांगल्या इन्स्टिट्यूट्समध्ये आपण अ, भाग घेऊ शकतो. त्याच्यासाठी वेगवेगळी स्पर्धा परीक्षा असतो. कोणाला इंजिनियर व्हायचं असेल, मग इंजिनिअरिंगसाठी आपला I I tease असतो. अ, कोणाला एम बी ए घ्यायचे असेल, मग I I AIIMS असतो. अशाप्रमाणे जे नॅशनल सेंटर्स ऑफ एक्सिलन्स आहे, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला, म्हणजे ज्या मुलांना इंटरेस्ट आहे त्याच्याबद्दल, त्यांना सर्वांनी हे प्रयत्न करून याच्यामध्ये कशाप्रमाणे आपलं ॲडमिशन झाला पाहिजे, त्याच्याबद्दल आपल्याला तयारी केली पाहिजे. ज्या मुलांच्या ह्याच्यामध्ये अ, समजा इंटरेस्ट नाही आहे किंवा ह्याच्यामध्ये आपला करायचं नाही आहे, त्याच्यामध्ये आपण जेव्हा आता स्किल शिकता.